हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MeenalsangeAikuAnande. आपण मागच्या वेळेला श्री प्रभाकर पेंढारकर लिखित रारंग ढांग या पुस्तकाचा 14वा भाग पाहिला होता. या भागामध्ये मिनू खंबाटा असल्याने अर्थातच हा एकदम हलका फुलका, काहीसा रोमॅन्टिक असा हा भाग होता. आणि अर्थात मिनू कसाही असला, स्वच्छंदी असला, कसाही असला तरी तो आयुष्य कसं जगावं याचं एक गुपित आपल्याला नक्कीच सांगून जातो. चला तर मग आता ह्या 15व्या भागात काय, कारण आता रारंग ढांगाचं काम जर काही ठराविक दिवसातच संपवायचं आहे तर आता कामाने नक्कीच गती घेतली असेल. तर मग काय झालंय का, आता नवीन काही अडचणी उद्भवल्यात हे जाणून घ्यायला आपण ऐकूया रारंग ढांगचा पुढचा भाग. रारंग ढांग भाग 15वा. पराठे आणि बटाट्याची भाजी. मिळालं तर ताजं दूध, नाहीतर पावडरच्या दुधाचा चहा. हा ब्रेकफास्टचा ठरलेला मेनू. मीनू ब्रेकफास्ट झाल्यावर परत जाण्यासाठी निघणार होता. तो चहा घेत होता इतक्यात ऑर्डरली रावत आत आला आणि सांगायला लागला, साहेब, एक बाई मगापासनं बाहेर उभी आहे. तिला सांगितलं की साईटवर साहेब भेटतील, तर ती म्हणते इथंच भेटायचंय. बाई ह्या शब्दासरशी एकदम उत्साहानं निथळणारा मीनू आज थंडपणाने म्हणाला, सुकुमारन उठ, तुझ्याकडेच कोणीतरी म्हातारी बाई आली असेल, खाड्याचा पगार मागायला आली असेल. नायर रावतला म्हणाला, कोण आहे, नाव नाही का विचारायचं सर? विचारलं साहेब, शांताराणी म्हणते. शांताराणी. पुढं काय झालं हे कुणाच्या लक्षात यायच्या आत समोरचा चहा संपवून मीनू दाराबाहेर. मेसच्या दाराखालून खालचा रस्ता दिसतो तिथूनच मीनू ओरडला, तोच सुकू, माझा आशीर्वाद खरा झाला, ती बघ खरंच शांताराणी आलीये. ती शांताराणीच होती. गुलाबी गालांची, लाल टोपी डोक्यावर घातलेली, पण कालचा संकोच तिच्या नजरेत नव्हता. त्या तिघांना पाहताच ती म्हणाली, साहेब, किती वेळ उभं करून ठेवलंय तुमच्या शिपायांनी? त्यांना सांगितलं की तुम्ही बोलावलंय तरी भेटायला सोडतच नव्हते. तुम्ही बोलावलंय? तिघही एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले. शेवटी डोळे वळले मीनूवर. गोंधळलेला मीनू म्हणाला, मी नाही, खरंच शपथ नाही. नाही म्हणू नका आता. गावच्या मुखियांनी सांगितलं की तुम्हाला 3 तट्टू हवेत. माझा भाऊ केव्हाचा उभा आहे तट्टू घेऊन, पण तुमच्यापर्यंत बातमी पोहोचेल तेव्हा ना. तिघांचं आत्ता लक्ष गेलं. रस्त्यावर तिचा भाऊ आणि 3 तट्टू उभे होते. तट्टू अगदीच मरतुकडे होते. मीनू म्हणाला, ही घोडी काय कामाची, अगदीच मरतुकडी दिसतायत की. साहेब, आमच्या घोड्यांना नावं ठेवू नका हा. दिसायला मरतुकडी असली तरी कामाला तुमच्या मिलिटरीच्या खेचरांपेक्षा भारी आहेत. तिचा भाऊ सुद्धा एव्हाना तिच्या मदतीला आला. सांगायला लागला, या भागात अशीच घोडी असतात, पण हा रस्ता त्यांच्या सवयीचा आहे ना. काम कसं करतात ते पहा आणि मग वाटलं तर पैसे ठरवा.
हो नाही करता करता त्यांना ठेवून घ्यायचं ठरलं. कालची लाजरी बुजरी शांताराणी आज भावाच्या खांद्याला खांदा लावून घासाघीस करून घोड्यांकरता रोजचा भाव ठरवायला लागली. हे चालतं बोलतं सोनर मुंबईला नेण्याची कल्पना प्रत्यक्षात उतरली असती तर आपलं काय झालं असतं ह्या कल्पनेनंच मिनू हादरला. एका बाजूला गप्प उभा राहिला. पण जेव्हा व्यवहार ठरला तेव्हा शांताराणीनं त्या तिघांकडे पाहून एक प्रसन्न हास्य केलं. ज्याला हवं त्यांना ते घ्यावं. मिनू तेवढ्यानं टवटवीत झाला. नायरच्या पाठीवर थाप मारत म्हणाला, विश you best लक. आज मी चाललो पण माझा दिल इथं राहिला. <laughs> केरळपासून काश्मीरपर्यंत अनेक ठिकाणी तू तो असा विसरूनच हिंडत असशील. आम्ही काळजी घेऊ हा त्याची, नायर म्हणाला. जीपमध्ये सामान भरून गुरु वाट बघत उभा होता. मिनू जीपमध्ये बसला. गाडी सुरू झाली. तसं नायरला तो म्हणाला, thanks for पुटू. दोस्त, कधी केरळला पत्र लिहिलंस ना तर एक मुंडू मागवून घे आणि माझ्यातर्फे शांताराणीला भेट देऊन टाक. नायर हसला. गुरुनं गिअर बदललं. गाडी हलली तसा मिनू म्हणाला, जरा ठेरो. त्यानं विश्वनाथला खूण केली. तो जवळ आला तसं त्याच्या कानाला लागून हलक्या आवाजात मिनूनं विचारलं, एक काम करशील का? अवश्य, सांगा. आज रात्री उमाला पत्र लिहिशील ना तेव्हा त्या तिथल्या कामाचं, रारंग ढांगाचं किंवा हिमालयातल्या निसर्गाचं वर्णन करत बसू नकोस. फक्त एवढंच लिही, हनीमूनची जागा ठरलीये, तारीख तेवढी कळव. गाडी वळणावरून वळली. पार दिसेनाशी झाली. विश्वनाथच्या चेहऱ्यावर अजूनही स्मित होतं. सर म्हणून सलाम करून सर्जेराव गायकवाड त्याच्यासमोर उभा राहिला. विश्वनाथ भानावर आला आणि मग गंभीर चेहऱ्यानं रामच्या तट्टावरून काय काय सामान पलीकडे न्यायचं हे सांगायला लागला. रारंगढांगात जागोजागी ड्रिलिंग चालू होतं. मधल्या पट्ट्यात बऱ्याच ठिकाणी पडलेली विवरं सुरुंग लावून एकमेकांना जोडण्याचं काम चालू होतं. हे काम अर्थातच वेळ खाणारं होतं. त्यावर उपाय म्हणून रारंगढांग दुसऱ्या बाजूनं खोदायला सुरुवात झाली होती. त्यासाठी लागणारं सामान पलीकडच्या बाजूनं न्यायचं होतं. जे सामान रस्ता तयार झाल्यावर ट्रकच्या 2-4 खेपात पाहता पाहता पलीकडे गेलं असतं, त्यासाठी आता बरंचसं लोकल लेबर गुंतलं होतं. आता ही घोडी ठरवली ती त्याच कामासाठी. रारंगढांग ओलांडण्यासाठी खाली उतरून सतलजच्या काठच्या पायवाटेनं जाण्यावाचून गत्यंतर नव्हतं. ही पायवाट मोठी धोक्याची. कुठं घोड्याचा पाय घसरला तर पाण्याला इथं इतकी ओढ होती की प्रवाहात पडताच तो क्षणात कुठल्या कुठं वाहत जाईल. या रस्त्यानं शांताराणीच्या भावाची म्हणजेच रामची घोडी पाठीवर लादलेलं सामान घेऊन निघाली. मध्येच एखाद्या दगडावरून त्यांचा पाय घसरायचा, त्यातून ती सावरायची. मालकाच्या शब्दाबरोबर फिरून नाखुशीनं चालायला लागायची. गुरख्यांना आणि जवानांना सक्त ताकीद दिली होती तरी काही वेळावरून दगड निसटायचे. धाड धाड आवाज करत नदीच्या पात्रात कोसळायचे. या आवाजानं बिचकलेलं तट्टू तिथंच खिळून उभं राहायचं. राम मग मागं फिरायचा, त्याला चुचकारून पट्ट्याला धरून पुढे न्यायचा.
संध्याकाळी 4 पर्यंत त्यांच्या 2 खेपा झाल्या. ती घोडीही सरावली. सगळीकडं कामाला गती आली. बऱ्याच ठिकाणी ड्रिलिंग पूर्ण झालं होतं. हे सुरुंग लावण्याबद्दल बॉर्डर रोडचे नियम काटेकोर होते. सूर्यास्तानंतर सुरुंग उडवायला परवानगी नव्हती. सुरुंग लावण्याआधी तो भाग संपूर्ण रिकामा झाल्याची अधिकाऱ्यांना खात्री करून घ्यावी लागायची. आज 25 एक सुरुंग भरले होते. ते नीट भरले गेल्याची सुभेदार साहेबांनी खात्री करून जवानांना इशारा दिला. लाल झेंडे हलवत ग्रेव्सचे जवान तिथं काम करणाऱ्यांना ढांगातून बाहेर होण्याबद्दल सूचना द्यायला लागले. बहादूरनं गुरख्यांना आणि लोकल लेबरला ढांगाच्या पलीकडच्या बाजूला हलवलं. इतक्यात सामान देऊन रिकाम्या घोड्यांना घेऊन परतणारा राम तिथं पोहोचला. सुरुंग उडण्यापूर्वी त्याला परतायची घाई होती, पण बहादूरनं त्याला अडवलं. तिथंच त्याला थांबवून धरलं. नायर आणि विश्वनाथ ढांगाच्या अलीकडच्या बाजूला उभे होते. तिथून रिकाम्या झालेल्या ढांगात सुभेदार साहेबांचं आणि सुरुंग लावणाऱ्या जवानांची सफेद हेल्मेट्स तेवढी उठून दिसत होती. जवानांनी डायनामिटच्या कांड्या आत काठीनं सरकवल्या आणि तयार असल्याची खूण सुभेदार साहेबांना केली. 3 वेळा लांब शिट्टी वाजल्याचं विश्वनाथला ऐकायला आलं. डायनामाइट पेटवल्याचा हा इशारा होता. दोन्ही बाजूला उभ्या असलेल्या लोकांनी दगडांचा आडोसा घेतला. तिथपर्यंत दगड येण्याची शक्यता नव्हती, पण काय नेम सांगावा. नायर आणि विश्वनाथ थोडं मागे सरकले. त्यांनी हेल्मेट्स पुढे ओढली आणि डोळ्यांवर गॉगल्स चढवले. ग्रेव्सचे जवान सुरुंग लावून होताच धावायला लागले. काही ह्या बाजूला, काही पलीकडच्या बाजूला. Tick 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 tick. Second काटा पुढे सरकत होता. हातातल्या घड्याळाचाही आवाज मोठ्यांदा ऐकू येतो अशा वेळी. प्रत्येक क्षणाची जाणीव होत राहते. ग्रेव्सचे जवान सुरक्षित जागी पोहोचले. सुभेदार साहेब दगडाआडून मान उंच करून पाहायला लागले आणि धडाडा आवाजानं कांठळ्या बसल्या. पहाडाचे तुकडे हवेत उडाले. सतलजच्या पात्रात पडले. त्या त्या जागी नदीचं पाणी एकदम उंच उडालं. धुरानं आणि धुळीनं पलीकडचं दिसेनासं झालं. ढगांचा गडगडाट व्हावा तसा सुरुंगाचा आवाज त्या अरुंद ढांगामध्ये कोंदटला. एका पाठोपाठ एक असे 10 तरी सुरुंग उडाले असतील आणि मग फिरून काही क्षणांपुरती विचित्र शांतता सगळीकडे पसरली. त्या वेळात एक विलक्षण घटना घडली. रामचं एक मरतुकडं घोडं त्या आवाजाबरोबर उधळलं. कानात वारं भरल्यासारखं त्या अरुंद रस्त्यानं पुढे धावत सुटलं. काय होतंय हे कळायच्या आधीच राम त्या घोड्यामागे धावला. हो हो आवाज करत त्या घोड्याला बोलवायला लागला. सुभेदार ठाकूर दगडाआडून पुढे झाले, पण त्यांच्या आधीच चित्त्यासारखा धावत बहादूर रामपर्यंत पोहोचला. त्यानं रामला धरलं, पण राम ऐकायला तयारच नव्हता. बहादूरनं त्याच्या कमरेला विळखा घातला आणि त्याला उचललं. तो त्याला तसाच आडोशाला घेऊन चालला. ते धावणारं घोडं एकदम थांबलं. चित्रासारखं ढांगात स्तब्ध उभं राहिलं, जसं काही त्याचे चारही पाय जमिनीला चिकटलेत.
इतक्यात बहादूरच्या हातून राम सुटला. हो हो करत वेड्यासारखा घोड्याकडे धावत सुटला आणि तेवढ्यात अजून 10 एक सुरुंग उडाले. नेमकं ते घोडं उभं राहिलं होतं तिथलेच. एखाद्या व्रात्य मुलानं खेळण्यातला घोडा भिरकवावा तसं ते बिचकून उभं राहिलेलं घोडं एकदम हवेत उडालं. अधांतरी हवेत ते पाय झाडायला लागलं आणि मग उलटं होत ते खाली सतलजच्या पात्रात कोसळलं. विश्वनाथ आणि नायर थिजल्यासारखे जागच्या जागी उभे होते. बहादूरच्या हातून सुटलेला राम रस्त्यावर धावलेला त्यांनी पाहिला होता. त्याचं काय झालं? हा मधला धुराचा पडदा कधी बाजूला होणार? धूर विरला तसा रस्त्यावर पडलेला राम त्यांना दिसला. हे काय झालंय? आज सकाळीच कामावर आलेला हा मुलगा अजून उठत का नाहीये? का त्या मुक्या जनावराच्या पाठोपाठ रारंग रंगाचा हा दुसरा बळी आहे? पण नाही, दोन्ही हातांच्या आधारावर आपला देह उचलत राम कसाबसा उठला, उभा राहिला. पाऊल टाकण्यासाठी त्यानं पाय उचलताच तो परत फिरून जमिनीवर कोसळला. दंडात खोलवर सुई घुसली आणि सिरिंजमधला द्रव शरीरात जायला लागला तसा राम कळवळला. डॉक्टर सावरसनी सिरिंज ट्रेमध्ये ठेवली आणि दंडाला स्पिरिट लावलं. झालंच, आता शांत झोप लागेल. हा. रामच्या अंगावर त्यांनी चादर घातली. ते कॉटपासून वळले आणि पलीकडेच असलेल्या त्यांच्या खोलीकडे निघाले. तसा विश्वनाथ त्यांच्या मागोमाग गेला. डॉक्टर, दुखापत किती सिरियस आहे? सिगरेट पेटवत डॉक्टर म्हणाले, डाव्या पायाला गुडघ्याखाली फ्रॅक्चर आहे, पण कितपत सिरियस आहे हे एक्सरे पाहिल्याशिवाय नाही समजणार. कधी होतील एक्सरे डेव्हलप? निदान तासभर तरी लागेल. तोपर्यंत इथं बसून राहण्याऐवजी तू माझ्याबरोबर चल. जवळच माझं क्वार्टर आहे. Have a drink with me. Doctor इतक्या सहजतेनं हे म्हणाले की विश्वनाथ दचकलाच. हा राम इथं असा पडलेला आणि डॉक्टर ड्रिंक्ससाठी बोलवतायत. विश्वनाथला उत्तरच सुचेना. तो म्हणाला, बाहेर त्या पेशंटची बहीण आहे, त्यांच्या गावचा मुखिया आहे. <laughs> That's really a problem. Army हॉस्पिटलमध्ये पेशंटबरोबर स्त्रियांना राहायला परवानगी नाही आणि सिव्हिलियनवर उपचार करायचे म्हणजे कटकटी अनेक. पण तो ड्युटीवर होता, काम करत असताना अपघात घडलाय. ऑल राईट, म्हणून तर मी त्याला ऍडमिट करू शकलो. पण मला वाटतं त्याच्याबरोबर आलेल्या दोघांनाही तू समजून घालवावंस. बाहेरच्या वरांड्यात मुखिया आणि शांताराणी केव्हाची वाट पाहत बसली होती. विश्वनाथ त्यांच्याकडे गेला तशी शांताराणी उठून उभी राहिली. रडून लाल झालेल्या तिच्या डोळ्यातली धग विश्वनाथला जाणवली. तिनं विचारलं, डॉक्टर काय म्हणतोय? रामच्या पायाचे फोटो काढलेत. तासाभरात ते तयार झाले की काय करायचं ते ठरवता येईल.
आम्ही ठरवलंय. काय? रामला इथं नाही ठेवायचं, आमच्याबरोबर घेऊन जाणार. काहीतरीच काय गं, इथं त्याच्यावर उपचार करायला डॉक्टर आहेत. 8-15 दिवसांनी डॉक्टर रामला घरी पाठवतील पूर्ण बरं करून. नाही, त्याला सोडून मी गावाला नाही जाणार. हे बघ, इथं बायकांना हॉस्पिटलमध्ये राहायची परवानगी नाहीये. आपण तासाभरानं इथनं निघू. आणि उद्या मी परत कशी येऊ? उद्या तुमच्या मोटारीत कोणी बसू देईल मला? नाही, मी रामला बरोबर घेऊन जाणार. इथून स्पिलू गाव 40 एक मैल दूर. त्या भागात बस सर्व्हिस नाही, घोडागाडी नाही. शांताराणी म्हणत होती ते खरं होतं. तिला परत इथं येता येणं कठीण होतं. विश्वनाथ म्हणाला, आपण असं करू, या काकांना इथं राहू दे, त्यांना ठेवून घ्यायची व्यवस्था मी करतो. शांताराणी एकदम तडकलीच. ते काय करणार एकटे? कुठे आहे राम? मी त्याला घेऊन जाणार. राम, ए राम! हाक मारत ती दरवाजाकडे धावली. इतका वेळ शांत असलेला विश्वनाथ एकदम पुढं झाला. तिच्या दंडाला धरून त्यानं तिला मागं खेचलं आणि कठोर शब्दात तो तिला म्हणाला, बास, दवाखाना आहे हा, ओरडायचं नाही. एक शब्द आता तोंडून आला ना तर बाहेर काढीन. त्याची बोटं तिच्या दंडात घुसल्यासारखी त्याची पकड घट्ट होती. ती तिला सुटेना तसं कळवळून ती म्हणाली, मला रामला बघायचंय. राम. ओरडणार नाहीस? नाही. मघाच्या धगधगत्या डोळ्यात आता पाणी उभं राहिलं. विश्वनाथनं तिला आत नेलं. इंजेक्शननं गुंगी येऊन पडलेल्या रामजवळ तिला उभं केलं. कॉटजवळ ती जमिनीवरच बसली. गादीवर डोकं टेकवून रामच्या पायांशी ती हुंदके द्यायला लागली. म्हातारा मुखिया पुढं झाला. तिच्या डोक्यावर हलकेच थोपटून तिला शांत करायला लागला. विश्वनाथला तिथं गुदमरून जायला झालं. त्या दोघांना रामजवळ सोडून तो बाहेर पडला. सूर्य मावळला होता, पण अजूनही उजेड होता. फोटो तयार व्हायला अजून 1 तास होता. त्या हॉस्पिटलपासून कुठेतरी दूर जावं म्हणून विश्वनाथ नजरेसमोर रस्ता नेईल तसा चालत राहिला. 15 एक मिनिटांनंतर त्याला रस्त्याच्या बाजूला एक छोटंसं खोपटं दिसलं. दुरून ते त्याला ओळखीचं वाटलं. पुढे झाला तसं त्याच्या लक्षात आलं की अरे, हे तर गोविंदरामचं चहाचं हॉटेल. मागच्या लँडस्लाईडमध्ये पूर्ण नाहीसं झालं होतं. गोविंदरामनं ते पुन्हा तसंच उभं केलं होतं. वर चुन्यानं अक्षरही लिहिली होती, चाय की दुकान, प्रोप्रायटर गोविंदराम. ही माणसाची जगण्याची इच्छा, मातीतून दगडातून फिरून उभं राहण्याची जिद्द. ह्या गोविंदरामला भेटावं अशी विश्वनाथला तीव्र इच्छा झाली. पण दुकान बंद झालं होतं. गोविंदराम घरी गेला असणार. सलाम साहेब.
विश्वनाथ एकदम भानावर आला. त्यानं मागं वळून पाहिलं आणि निरखून पाहिल्यावर त्याच्या लक्षात आलं की अरे हा तर ज्ञानचंद. ह्यानंच नाही का आपल्याला पहिल्यांदा बॉर्डर रोडला आणलं होतं? मग त्याला आठवला लँडस्लाईड नंतर बिछान्यात पडलेला ज्ञानचंद. फार दिवस नाही झाले, पण केवढा बदललाय हा. हा नेमका बदल काय ते त्याच्या ध्यानात येईना. काय ज्ञानचंद, आता कुठे आहेस तू? इथंच वर्कशॉपमध्ये काम करतो. आणि जीप चालवायला परवानगी नाही ना, मधून मधून फिटा येतात ना मला. डोक्याला बार बसला होता इथं, या इथं. टोपी काढून ज्ञानचंदनं डोकं विश्वनाथ पुढं केलं. विश्वनाथचा हात हातात घेऊन त्यानं केसांच्या मध्ये बोट ठेवून जागा दाखवली. हे सगळंच विचित्र होतं. त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय का? मागच्या खेपेला त्यानं आपला हात घट्ट धरलेला विश्वनाथला आठवला. हळूच बोटं सोडवून घेत विश्वनाथनं विचारलं, चायचं दुकान तर बंद झालं, तू कसा काय आत्ता इथं? ज्ञानचंद एकदम हरखला. त्याचा चेहरा खुलला. तो म्हणाला, साहेब मी इथे कसा ते सांगू? रोज येतो इथं मी. या पुढे या ना. इथं एकदा मोठा अपघात झाला, लँडस्लाईड. मी ट्रकमध्ये होतो, मेलोच असतो, थोडक्यात वाचलो. डोक्याला लागलं, हॉस्पिटलमध्ये होतो. पण साहेब आनंदाची गोष्ट काय सांगू, ते काहीच आठवत नाही मला. खरंच हॉस्पिटलमध्ये आपण याला भेटल्याचं त्याला आठवतही नाहीये हे विश्वनाथच्या लक्षात आलं. ज्ञानचंद पुढे सांगायला लागला, या इथंच माझ्या ट्रकवर मोठा पत्थर आदळला. पुढे एकदम ब्लॅकआउट, फ्यूजच उडाला. साहेब एक सांगा, जब आदमी मर जाता है तो उसका क्या रहता है? सांगा ना, काय राहतं? विश्वनाथला जाणवलं की मघापासून व्यवस्थित बोलणारा ज्ञानचंद आता काहीतरी वेगळंच सांगतोय. त्या अंधुक प्रकाशातही ज्ञानचंदच्या डोळ्यात अस्वस्थ करणारी एक वेगळीच चमक त्याला दिसायला लागली. नाही सांगता येत? माणूस गेल्यावर मागे उरते फक्त यादगारी. पुढे या ना साहेब, या. हे बघा, मी माझ्याच हातांनी बांधलेली यादगारी आहे. रस्त्याच्या कडेला छोटासा ओबड धोबड दगडांचा चौथरा उभारलेला होता. ज्ञानचंदनं त्याला हाताला धरून त्या चौथऱ्याजवळ नेलं. अभिमानानं तो सांगायला लागला, ये हमने खुद अपने हाथ से लिखा है, पढ़ो पढ़ो ना, आज नहीं तो कल तो काम आएगा ही ना. त्या दगडी चौथऱ्यावर चुन्यानं वेडीवाकडी पांढरी अक्षरं लिहिली होती, नाईक ज्ञानचंद. त्याखाली तारीख होती लँडस्लाईड झालेल्या दिवसाची. ह्या ज्ञानचंदला आपण पहिल्या भागापासून भेटतोय. पहिल्यांदा पण त्याचं हेच म्हणणं होतं की माणूस मेल्यावर काय उरतं, तर फक्त त्याची आठवण. आणि ह्या ज्या अशा रस्त्याच्या कडेला यादगाऱ्या उभ्या केलेल्या असतात, म्हणजे जो माणूस तिथल्या अपघातात मरतो त्याच्या आठवणीत ते जे काय चबुतरे उभे केले जातात, तर विश्वनाथचं म्हणणं आहे की मी जो रस्ता बांधीन त्याच्या कडेला असे चबुतरे नसले पाहिजेत.
असो, पण ज्ञानचंदच्या नक्कीच डोक्यावर परिणाम झालेला आहे, कारण त्याच्या ऑफकोर्स डोक्यालाच मार लागला. नशीब तो त्या लँडस्लाईडमधनं तरी वाचला. आणि आता महत्वाचं म्हणजे रामला तर आता ऍडमिट केले, ठीक आहे, राम वाचलाय, पण त्याचं ते घोडं गेलं. म्हणजे एखाद्या गरीबासाठी हा किती मोठा धक्का असू शकतो. तसंच आता शांताराणी पण तिच्या भावाच्या काळजीनं अस्वस्थ झालीये. पण आता रिपोर्ट्स आल्यावरती काय, खूप गंभीर दुखापत असेल का, की हे थोडक्यात निभावेल? तर आता हे आपण जाणून घेऊयाच पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.